नमस्कार यूट्यूब फॅमिली, आम्ही आलोय बघा आता ही गवत काढायला.
दोन तीन वेळा खुरपून काढली बाग, पण पावसानं काय साथ दिली नाही बघा.
हं. मग बागत आली का मकत आली खूप कृपा तू नेमकं?
बागात आली माग मका दिसते, मका लोकाचे
होय. हां, हाय हाय बाग हाय हाय.
बागात कडाची लाईन खुरपते हो.
हं. होय.
हम्म ते बागायला दुसरं ही माझं दुसरं खुरपान चालू आहे, पण काय पावसानं साथ दिली नाही आम्हाला बघा.
हां.
ह्या वर्षी पावसानं काय केलं, एप्रिल मारलं ना आठवड्यात पाऊस जे चालू झाला ती महिनाभर पाऊसच थांबला नाही. ती बी मोठा बी आला नाही येऊनच्या येऊन. मोठा आला असता तर तो दुसऱ्या तरी ह्याला साथ झाली असती आपली पिकालाही.
तर काय
नाही डबल आम्ही एप्रिल मारला असता, पण पाऊस बी लय आला परत थोडा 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 चिरंगट सगळं आलं, त्याच्यामुळं सेटिंग झालेलं पण गळलं आणि नंतर कळी निघायची ती बी निघली नाही. मग थोडं थोडं उगं चार चार आहे ते झाडासनी म्हणलं असं नका तेवढी तरी येईना ती का म्हणून आम्ही तेवढीच धरली ती बघा. एका झाडाला लयत लय बघा वीस तीस फळं आहेत, झाडं तर मोठी लट आहेत.
ह्या वर्षी तोटाचा
ह्या वर्षी लय आमचा तोटा या, खर्चच आतापर्यंत लाख दीड लाख झाला एवढ्या बागाला. आणि ती एक ती दुसरी बाग तिचं बी जरा हीच झाले, ती काय धराईल आता, पण ह्याला निमार्द सेटिंग झालंय आणि निमार्द पडलंय ती काय कळ नाही. धरायची डबल का काय, इतरेल डबल माळ वाट नाही काय, तर फळं लय चांगली आहे ती, मोठी मोठी अशी सेटिंग झालेली आहे ती.
हम्म.
त्यामुळे असू द्या म्हणलं हाय हेच ठेवायचं,
हाय माझा म्हणून खर्च निघल, खर्च निघतोय का रेट राहिला तर ना खर्च निघून जाईल सगळा.
खर्च निघेल तेवढा पण लय नाही होयच. हां पण ते काय होतंय म्हणलं असू द्या तसेच दा राहू दे हाय तेवढी फळं.
आहे का ना,
काय आला पाऊस तर एखाद्या अजून कळी निघल्या निघली तर निघल की कळी पाऊस आला तर.
निघणारी
मग म्हणलं तसेच ठेवले. मग खुरपाय चालू आहे बघा. खुरपाय म्हणजे आमच्या जित्राबांना पण गवात लागतंय काय,
गावात काढायचं चालू आहे.
हां गवात लागतं म्हणून गवात काढाय आली मी.
हम्म.
तरी बी आम्ही दो दुसरं खुरपान चालू केलंय. नाही ह्या वेळेस तिसरं चौथं खुरपान असतं बागाला आमच्या.
हम्म.
लय गवत येतं ह्याच्यात, किती बी काढलं तरी तणनाशक बिननाशक काय मारत नाही, त्यामुळे लय ह्याच्यात गवत येतं. खुरपानं डायरेक्ट शेजून चालू करतो घरच्या घरीच.
अं, खुरपायला लागतं हो, नाही तर परत आहे ना वीज काट्याचा फवार मारताना ते भ्या वाटतंय.
ते तर ह्या हां आणि चित्राबाईला बी गवत लागतं ना, गवताला कुठं आजकाल गवत बी माणसं ठेवत नाही ती रानात नाही.
मग
आम्ही आपलं शेजारी काढून नेतो चित्राबासनी घरच्या गावात. शरड ही आहे ती
ही ह्या वर्षी असल्या गवतानं लय ताप दिला बघा. हे काट गावात नाही नवीन आले बघा हे.
आमच्यात ह्याला नाव पाडलंय काट गावात. तुमच्यात काय म्हणते बघा हो इथं ती बारक कवळं दिसना बी.
हां हो का, हे हे काट गावात होणार.
ह्याला पांढरी फुलं येते ती आणि हीच फुलं निबार झाली काही असं काट्यावर टोचते ती, म्हणून ह्याला काटगावात नाव पाडलंय.
हां
पण लय हे लय पसरलंय बागत सगळ्या.
पसरलंय ना.
नवीन नवीन खाते शरड ही लय खाते ह्याला मसर, त्यामुळं नाही काय वाटत या गवताच.
हम्म. पाणी जरा कमी पडतंय बा गा कुठं हां
हां, रात्री सोडलं नाही का तुम्ही बागेला पाणी?
काय आता ही शासनाने दिली रात्रीची लाईट साडे अकराला येते.
रातभर जागायला लागतंय अजून त्याला. जागायचं, बॅटरीने हुडकत जायचं, कुठं पाणी गेलंय कुठं नाही. मका पाणी चालू आहे, मका बी आहे की एक दोन दोन तीन एकर आहे मकावर, ती मकावर पाणी चालू आहे. परत ती मकाचं बंद करायचं आणि ह्या बागाला अजून लावायचं सारखं हेलपाट. आणि दिवसा लाईट असली तर ती ही पण होत नाही, टिकतच नाही लाईट दिवसा.
आता आम्हाला देखील लय जण म्हणतात तुम्ही व्हिडिओ बनवता, हे करताय ते करताय, पण काही आम्ही हे ना सोयीच्छेनं करतोय मनानं आपलं,
हां,
आहे का नाही? आपल्या यांना आपली प जुनी आठवण राहावं का यूट्यूब चॅनल खोलला तर आपलं जुनं आपलं आपल्या यांना बघायला येतात काय.
सगळेच बनवायला लागले ते, काय आम्हीच एकटं बनवतोय, सगळेच बनवते.
हां नाही दुसरी असतील पै पाहुणे वगैरे शेजारी पाजारी हिकली तकली म्हणते ते बाबा असं काय असं करताय तसं करताय, पण म्हणले तर आपण काय लक्ष नाही देणार शेवटी.
हां, म्हणले तर म्हणून आपण कशाला लक्ष द्यायचं, आपण कोण लक्ष देतोय का नाही.
किती जरी म्हणले तर काय तवा असते ती सगळ्यात जादा पाहुण्या बिवण्या डोळा असतो.
असं ते म्हणते लिंग बसते का करणार ते आपल्या अंगाला भोकं पडते ती का?
काय आपल्याला करायचं काय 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 फरक पडतो काय त्यांचा संबंध आपल्या इथे तो?
काय फरक पडतोय का आपल्याला? फरकच पडत नाही तर का म्हणते लिंग बसेल का काट्या घेऊन मारा येतील का?
हे हे तस कशी मारायची.
<laughs> मग धनुरा लय उगवलाय बघा ह्यात, काढला नाही गे पडेल्या वर्षी, गेल्या वर्षी काढला होता.
होय
सगळा धनुराच ह्या लाईनीला उगवला, ही लाईन राहिलेली आपण.
हराळी तर जादा झाली ह्या रानाला आहे ना.
हराळीचं काय वाटत नाही, किती बी उद्या हराळी किती बी उद्या काय वाटत नाही.
हां हां हराळी उंची लय वाढत नाही ना मग.
काढू पण वाटते हराळी. हे धनुर एक ना कडू एक हात होत्यात, धुतलं तरी साबणानं जात नाहीत.
हां तांदळाची भाजी ह्या वर्षी बागात लय आली नाही का?
तांदळाची भाजी यूज दिली नाही, आलती इथं तिकडं.
होय अहो तांदळाची भाजी खाल्लेली चांगली असते.
होय आलती, लगेच काढली.
होय.
हम्म, खुरपण लगेच चालू केलं नाही लयत गवात, परत ना आवरायचं नाही म्हणून.
हम्म.
मस हाय दुधाची, तिला धनुरा चालून चारून चालत नाही, दूध लागतंय परत कडू एक, पोरं खात नाही ते दूध आणि एकात घालतोय म्हणजे दुसऱ्याला विकतोय दूध,
हम्म. <laughs> नाही नाही धनवर जाऊ दे ना, पोरं खात नाही ती बिना कामा, काय करायचं.
ते बी खात नाही ते. उग कडू एक दूध कशाला म्हणून हुडकून हुडकून धनुरा काढते सायने.
हम्म. बघा आता सांगितलंय पाऊस आता हे म्हणते हवामान खाते अठरा तारीख दिली, चौदा दिली ती, चौदावरनं अठरा गेली, अठरावरनं आता किती जाते काम आहे.
कधी
पाऊस खरा आम्हाला गणपतीलाच पडतो.
आला तर आला तर मोठाच यावं बरं का, येऊन काय उपयोग.
हम्म. आम्हाला ही मान्सूनचा पाऊस लय नसतो आहे ना.
हम्म
गणपतीला गौरी गणपतीला पाऊस आम्हाला असतो, परतीचा पाऊस ज्यादा.
हम्म गौरी गणपतीलाच असतो तिथनं मग पुढं मका काढणी मोडणी बाजरी काढायची.
हम्म. आता मका काढायची म्हणजे पावसातच काढायला लागते दिवाळीच्या आधी.
हां, परत मग पेरायचं ज्वारी, परत ज्वारी पेरायची.
हम्म. आ अ,
गवत काढायला भारी येतं रानात ह्या वापसा आल्या, त्यामुळं काय वाटत नाही गवत काढायला.
होय.
हां हां अजिबात कटाळ बिटाळ अजिबात येत नाही. रान चांगलं आहे ना त्याच्यामुळे. बाकी काय मग अजून?
काय कोणाचं काय असलं मग कमेंटमध्ये जरा सांगत जावा,
<laughs>
काय बाबा हे चुकते शेतकरी आपल्या ह्याचं, कमेंटमध्ये जरा सल्लं जरा सांगत जावा.
काय पण हा.
असते काही जण गपचिप बघते ती, गपचिप ठेवते ती, यांचं काय चाललंय काय नाही बघत असते आहे का नाही?
<laughs> होय होय.
हां, आमचं काय सगळ्या जगाला दिसते काय ह्याच्या यूट्यूबवर फेसबुकवर, तर फेसबुकवर आपला चॅनल आहे शेतकरी ताय ताय म्हणून.
शेतकरी ताई म्हणून नाव आहे फेसबुकवर, चॅनल आहे त्या. माझं दिवसभर काम चालूच असतं,
हां,
रानातलं घरचं,
तोपर्यंत मशीन कपडे शिवायचे, कोणाचा ब्लाऊज वगैरे शिवाय असलं तर सांगा, ही शिवून देते.
मशीन आहे अजून कपडे शिवायचे.
ऑनलाईन पोच करते, जर जागा कुठला पीस वगैरे आहे तिच्याकडे सगळं मटेरियल.
हा हा ऑनलाईन पोच करते माप.
हां, माप पाहिलं का?
हा
बरं बरं बरं. साईजवरून नाही का येत ते? आहे.
ऑनलाईन नाही, आपलं हाय घरच्या घरी शिवते आपली, कमी जास्तीला लागते ते घर घर खर्चाला पैसे लागतातच की, बाजारला म्हणा ह्याला म्हणा.
चालते, तोपर्यंत पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.